11 सामने, 7 विजय, 4 पराभव आणि 14 गुण. टॉप 2 मध्ये राहण्यासाठी मुंबईला आणखी किती सामने जिंकावे लागतील? राहिलेले कोणते सामने त्यांच्यासाठी महत्वाचे असणार आहेत? यामध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलची, संपूर्ण मुंबई इंडियन्सच्या पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सने काल राजस्थान रॉयल्सचा पराभव केला आणि मुंबई इंडियन्सची टीम या पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती जाऊन पोहोचलेली आहे. 9 एप्रिलला मुंबईची टीम नवव्या स्थानावरती होती आणि 1 मेला मुंबई इंडियन्सची टीम पहिल्या स्थानावरती पोहोचलेली आहे. तर मुंबई इंडियन्सने या IPL मध्ये शानदार कमबॅक केलेले आहे. तर मित्रांनो, या IPL मध्ये एक सामना देखील संपूर्ण पॉईंट टेबल हादरून टाकतो. तर मुंबई इंडियन्सला आता सध्या मुंबई इंडियन्स पहिल्या स्थानावरती आहे, तर पहिला स्थान ते दुसरे स्थान मुंबई इंडियन्सला सोडायचे नाही. तर त्यासाठी ते त्यांना काय रणनीती आखावी, त्यांना कोणते सामने महत्वाचे आहेत? तर मित्रांनो, मुंबईचे सामने राहिलेले आता गुजरात विरुद्ध एक सामना राहिलेला आहे, पंजाब विरुद्ध एक सामना राहिलेला आहे आणि दिल्ली विरुद्ध त्यांचा एक सामना राहिलेला आहे. असे त्यांचे एकूण 3 सामने राहिलेले आहेत. टॉप 2 मध्ये जाण्यासाठी, टॉप 2 मध्ये काबीज आणखी राहण्यास, तेथे राहण्यासाठी आता सध्या टॉप 1 वरच आहे मुंबई इंडियन्स. अजून त्यांना तेथे राहण्यासाठी फक्त मुंबई इंडियन्सला 3 पैकी 2 सामने जरी मुंबई इंडियन्सने जिंकले तर ते टॉप 2 मध्ये राहतील. गुजरात टायटन्स यांच्या विरुद्ध तर त्यांचे सामने खूप महत्वाचे असणार आहेत. हे तिन्ही सामने खूप महत्वाचे आहेत, कारण या गुजरात टायटन्स, पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स या तिन्ही टीमा टॉप 2च्या रेसमध्ये आहेत, टॉप 4च्या रेसमध्ये आहेत. तर मुंबई इंडियन्सला टॉप 2 मध्ये राहण्यासाठी हे तिन्ही सामने जिंकावे लागतील. आता त्यांनी सलग 7 सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे, तर त्यांच्या ही लय त्यांना जो फॉर्म त्यांचा आहे तो असाच पुढे कंटिन्यू ठेवावा लागेल आणि या 3 पैकी 2 तरी सामने त्यांना जिंकायचे आहेत. या 3 पैकी 2 जरी सामने त्यांनी जिंकले तर ते टॉप 2 मध्ये राहतील आणि पहिला क्वालिफाय सामना खेळून ते फायनलमध्ये देखील धडक मारतील आणि 6वी ट्रॉफी देखील ते यावर्षी उंचावतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या 3 सामन्यामध्ये मुंबई इंडियन्स 2 सामन्यामध्ये तर विजय मिळवेल का? 2ची जी जागा आहे ते IPL संपेपर्यंत ते कायम ठेवतील का आणि ते यावर्षी फायनल जिंकतील का? मुंबई इंडियन्सचे हार्दिक पंड्या, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, दीपक चहर, ट्रेंट बोल्ट, जसप्रीत बुमराह हे सध्या सर्व खेळाडू फॉर्ममध्ये आहेत. तर आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.